श्री स्वामी समर्थ भक्तांनो, तर आज गुरूपुष्यामृत योग आहे. तुमच्यासोबत मी आधीच एक व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी ही सेवा आहे, त्यामुळे मी पण आजपासून ही सेवा करण्यास सुरुवात केली आहे. तर आता हे जे करत आहे मी संकल्प घेत आहे. संकल्प सर्वात आधी आपण देवांना साकडे घालत असतो. केंद्रामध्ये जा, सर्वात आधी सेवा करण्याच्या आधी केंद्रामध्ये जी जिकडे जिथे तुम्हाला स्वामी समर्थ भेटतील तिकडे, तसं सर्वत्र आहे ते, पण केंद्रामध्ये सर्वात आधी नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फुलं वगैरे आपण केंद्रामध्ये घेऊन जायचं. स्वामी महाराजांकडनं साकडे घालायची की हे महाराज, मी ही सेवा सुरू करणार आहे, त्यामध्ये तुमची साथ हवी, तुमचा आशीर्वाद हवा म्हणून. आणि त्यानंतर घरी आल्यावरती हातामध्ये, उजव्या हातामध्ये पाणी, हळद कुंकू, अक्षता, फुलं सगळं त्यामध्ये टाकून आपल्याला आपलं नाव की मी शारदा मंगेश नल्ले आज चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारी गुरुपुष्यामृत योगमध्ये ही सेवा करण्यास माझी इच्छा आहे. ही माझी इच्छा आहे की माझा हा संकल्प पूर्ण व्हावं, जे काही माझे कामं आहेत ते पूर्ण व्हावे. आणि त्यासाठी मी नऊ गुरुवार, एकवीस गुरुवार, अकरा गुरुवार जे तुमचे संकल्प आहे, जेवढं तुम्हाला करू इच्छित असाल तुम्हाला तेवढं तुम्हाला ते संकल्प करायचं आहे आणि त्यानंतर ते तामणामध्ये सोडून द्यायचं आहे.
ग्रीम ग्रोम स गुरुवे नमः. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला लीला विग्रह त्रिकुमार तथा नमीला. ओम ग्राम ग्रीम ग्रोम स गुरुवे नमः. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नाना विष विधवेश नटने जगतपतीचे कर्तव्य. ओम ग्राम ग्रीम ग्रोम स गुरुवे नमः. गम अवतार प्रत्यक्ष जोका त्रिकुमार अक्कलकोटे साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. ओम ग्राम ग्रीम ग्रोम स गुरुवे नमः. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कोळी कोण वर्णाश्रम धर्म कोळी कोणासी कळेना. ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः. ते स्वामी नमे महासिद्ध अक्कलकोटे झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोत पुरविले. ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः. त्याशी.
आणि तो जो पाणी आहे संकल्पयुक्त केलेलं, ते पाणी आपल्याला तुळशीच्या झाडामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि आता जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे ते मी स्वामी चरित्रांचा संकल्प केलेला आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याचा मी संकल्प करते की मी एवढं गुरुवार ते करणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही कोणतेही सेवाचा संकल्प करू शकता. आणि यामध्ये मी संपुट लावून वाचत आहे, जसं तुम्ही ऐकलेलं आहे व्हिडिओमध्ये की ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः हा गुरुग्रहाचा मंत्र आहे. म्हणजे आपण आधीच जे स्वामी चरित्र आहे ते गुरुचं पुस्तक आहे, गुरुचा पाठ आहे, गुरुचं प्रस गुरुची प्रशंसा आहे, त्यामध्ये गुरूंचे कार्य त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर आपण ऑलरेडी गुरूंचा सेवा करत आहे स्वामी चरित्र वाचून, आणि त्यामध्येच आपण जर गुरुग्रह जे गुरुचा मंत्र आहे त्याचा संपुट लावून जर वाचतो ना आपण, तर जसं स्वामी चरित्र एक आहे तसं जर गुरुचा संपुट लावून तुम्ही वाचत असाल तर दहा पटीने त्याचा पुण्य तुम्हाला मिळत असतं. आणि जे तुमची इच्छा आहे ते शंभर टक्के म्हणजे शंभर नाही हजार टक्के ते पूर्ण होणारच आहे. या प्रकारे तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत असाल. हा याचा अनुभव मला पर्सनली आलेला आहे, म्हणून मी हे परत कालपासून जे चोवीस जुलैला गुरुपुष्यामृत योग आता आषाढ अमावस्या होती त्यामध्ये मी हे सेवा सुरू केलेली आहे. आणि यानंतर ही जेव्हा ही दुसरी सेवा मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे की जे चांदीचा निरंजन आहे ते दिवे लागण्याच्या आधी संध्याकाळी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि त्यामध्ये चढत्याप्रमाणे एक लावली. काल गुरुपुष्यामृतच्या वेळेला म्हणजे संध्याकाळी मी एक वात लावलेली आहे, दुसऱ्या दिवशी दोन, तीन, चार चढत्या क्रमाने आपल्याला त्यामध्ये वात लावायची आहे एक ते बारापर्यंत. अकराव्या दिवशी अकरा वात, बाराव्या दिवशी बारा वात आणि त्यानंतर तो उतरत्याप्रमाणे आपल्याला लावायचा आहे. बारा झालं त्यानंतर अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक आपल्याला एवढं आपली ही सेवा करायची आहे. आणि ही पण सेवा तुम्ही जे करणार आहे त्यासाठी पण संकल्प वेगळं घ्यायचं, असं नाही की एकदा संकल्प घेतला आणि त्यामध्ये तुम्ही दोन तीन सेवा करत आहे, असं नका करू. आता मी जे स्वामी चरित्र मी वाचण्यास सुरुवात केली संकल्पयुक्त, त्यासाठी मी वेगळा संकल्प केला. आणि यानंतर ही जे लक्ष्मी प्राप्तीची जे संकल्प आहे, वातीची संकल्प जे आपण वाती लावत असतो चढत्याप्रमाणे उतरत्याप्रमाणे, त्यासाठी मी वेगळं संकल्प केलेला आहे. संकल्प तुम्ही कितीही सेवा करा, प्रत्येक सेवेसाठी संकल्प हा वेगळा करायलाच हवा. आणि अशा प्रकारे माझी ही जी संकल्प घेऊन जी सेवा आहे ते कालपासून गुरुपुष्यामृत या शुभ मुहूर्तावर मी ही सेवा सुरुवात केली आहे. म्हणजे की तुमच्यासोबत नक्की शेअर करावा. आणि काल होती दीप अमावस्या. दीप अमावस्या म्हणजे आपल्या आयुष्यामधलं जे काही अंधकार आहे तो नष्ट करून आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश घेऊन येणार आहे. आनंद, सुख, संपत्ती, ऐश्वर, सन्मान जे काही तुम्हाला हवं आहे तुमच्या आयुष्यामध्ये, यश, कीर्ती जे तुम्हाला हवं आहे ते सगळं तुमच्या आयुष्यामध्ये मिळवून देणारा असा हा दीप अमावस्या आहे. दीप अमावस्या म्हणजे अंधारावरती प्रकाशाचा विजय असो. तर आपल्या आयुष्यातही विजय यावं, आपल्या आयुष्यातही यश यावं, प्रकाश यावं म्हणून आपण ही दीप अमावस्या अशा प्रकारे साजरा करत असतो. आता आज मी स्वामी केंद्रामध्ये जाऊ शकले नाही, कारण घरामध्येच खूप सेवा माझी चालू होती किंवा इतर कामामध्ये, म्हणून मी हे नारळ आज नाही घेऊन गेलेला आहे. आणि बघा ही सेवा पण माझी चालू झाली आहे. स्वामी चरित्र ही माझं वाचणं संपूर्ण झालेलं आहे. आणि हे नारळ मी उद्या केंद्रामध्ये सकाळी सकाळच्या आरतीला जाऊन केंद्रामध्ये साकडे घालून येणार आहे. तसं स्वामी महाराज सर्वत्र आहे म्हणून या स्वामी महाराजांच्या समोर मी साकडे घातलेलं आहे, पण हे केंद्रामध्ये मला अर्पण करायचं आहे म्हणून उद्या मी नारळ ते अर्पण करणार आहे. तर अशा प्रकारे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी माझी दीप अमावस्या सकाळी न करता मी संध्याकाळी केलेली आहे, कारण ते जसं गावाला मी जाऊन आलेली आहे म्हणून थोडं क पसारा होता घरामध्ये, आवरण्यात सकाळी वेळ गेला. म्हणलं संध्याकाळीच आपण करूया दिवे लागण्याच्या वेळेला. मग त्यावेळेलाच मी दीप अमावस्या केला, माझं स्वामी चरित्र झालं, जे दिवाचं निरंजन आहे जे तुपाचं तेही सेवा झाली. आणि संध्याकाळी आपण दीप अमावस्याच्या दिवशी आपण आपल्या मुलांना ओवाळत असतो. यामागचं कारण असं आहे की जे बाळ आपले कृष्ण भगवानांची लीला तुम्हाला माहिती आहे आणि त्यामध्येही जे कालिया नाग आहे त्याच्या फणावर बसून ते नाचत होते हे तुम्हाला माहिती आहे. त्यांना समुद्रामध्ये पूर्ण समुद्राचं पाणी त्यांच्यामुळे विष झाला होता.
त्यासाठी त्यांनी त्यांना ते जे कालिया मर्दन आहे त्यांना तिकडून पळवून घेतला होता आणि सगळ्या जणांनी बाळकृष्ण जे कृष्ण आहे त्यांची आरती केली होती आणि तो होता दीप अमावस्याचा दिवस होता. म्हणून आपल्या मुलामध्येही बाळकृष्णासारखं जे धैर्य आहे, जे शौर्य आहे, तेज आहे, ते सगळं यावं, बुद्धी यावी म्हणून दीर्घ आयुष्य लाभो म्हणून आपण आपल्या मुलांची या दिवशी आपण ओवाळणी करतो. आणि ओवाळणी केली आणि आज होतं आषाढ अमावस्या. आपल्या घरातल्या दक्षिण दिशेमध्ये आपण पितरांच्या नावानं दिवा लावावं, जेणेकरून आपले पित्र संतुष्ट होत असतात. आणि संध्याकाळी शुभम कोरीची प्रार्थना करावी कुटुंबा सोबत.
काणी कुंडल मोतीहार, दिवा लावला देवापाशी, तुझे उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. श्री स्वामी समर्थ.
तर अशा चांगल्या प्रकारे माझी आषाढ अमावस्या झाली, दीप अमावस्या झाली आणि माझी सेवा सुरू झाली आणि उद्यापासून आपलं श्रावण सुरू होत आहे.